भारतात डायबिटीजच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. डायबिटीज हा एक प्रकारचा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. त्यामुळे यावर वेळीच नियंत्रण नाही मिळवले तर आरोग्याच्या इतर समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणूनच सिन्नर शहरातील अग्रगण्य अशा चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गुरुवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जागतिक डायबिटीज दिनी मधुमेह स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा असंख्य गरजूवंतांनी लाभ घेतला. यावेळी शहरातील नामवंत डॉक्टरांनी सदरील कॅम्पला भेट देत रुग्णांना माहिती दिली. 16 नोव्हेंबर अर्थात जागतिक मधुमेह दिन. सध्या लोकांमध्ये मधुमेहाबाबत जागृती निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे जागतिक मधुमेह दिनाचे औचित्य साधून शहरातील चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डायबिटीज स्क्रीनिंग कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पचा Doctor Jyoti More, Doctor Arun Thorat, Doctor DM Gadakh, Doctor Ashok Sonawane, Doctor Vishnu Atre, Doctor Shyamsundar Zalke, Doctor Sunanda Shinde यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या diabetologist Doctor Bhagyashree Shinde, physician Doctor Prashant Shinde, आहारतज्ज्ञ doctor Deepali Shelke यांसह हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टर्सच्या टीमने रुग्णांची तपासणी करत घ्यावयाची काळजीबाबत सखोल असे मार्गदर्शन केले. या शिबिराचा 100हून अधिक गरजूवंतांनी लाभ घेतला. सध्या मधुमेह ही एक मोठी समस्या बनली आहे. लहानांपासून तरुण आणि वृद्धांपर्यंत ते आपल्या सर्वांनाच मधुमेहाचा त्रास होऊ शकतो. त्याची दहशत जगभर पसरत आहे. एकदा मधुमेह झाला की तो मुळापासून नष्ट करणे कठीण असते. त्यामुळे तो नियंत्रणात ठेवणे अत्यावश्यक आहे. या आजाराने त्रस्त असताना रक्तदाब कमी होणे, मेंदूवर होणारा परिणाम, हृदयाला धोका, जखमा झाल्यानंतर बरी होण्यास वेळ, किडनी पसरणे, दृष्टी कमी होणे, वजन कमी अथवा वाढणे अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच त्यावर काळजी घेण्याबाबत हे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तज्ज्ञांनी देखील याबाबत सविस्तर माहिती दिली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी Doctor Bhagyashree Prashant Shinde, consultant diabetologist, Chaitanya super speciality hospital, Sinnar. So गेल्या वर्षीसारखंच ह्या वर्षी पण वर्ल्ड डायबिटीज डे या निमित्ताने आम्ही डायबिटीज मेगा स्क्रीनिंग कॅम्प ठेवलेला होता. सो त्याच्यात मॅक्झिमम पेशंटनी स्क्रीनिंगसाठी, म्हणजे फक्त शुगर नाही, त्या पलीकडे सगळ्या टेस्ट आणि स्क्रीनिंग करावं हे आम्ही अपील केलं होतं आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स पण मिळालेला. सो ह्या कॅम्पमध्ये आम्ही स्क्रीनिंगसोबत जे काही गरजू पेशंट्स आहे, ज्यांना ओरल मेडिसिनची गरज आहे, काही गोष्टींमुळे ते कंटिन्युइटी राहत नाहीत, ज्याच्यामुळे HbA1c वाढला जातो, शुगर कंट्रोलमध्ये राहत नाही, तसे आम्ही ओरल मेडिसिनही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला. इन्सुलिन त्या रिलेटेड ग्लुकोमीटर, स्ट्रीप हे तर आम्ही गेल्या वर्षीही दिलेलं आणि त्याच पद्धतीने आम्ही टाईप 1 पेशंटसाठी ग्लुकोमीटर, त्यांना ज्या काही गोष्टी लागतात, मग तो शैक्षणिक खर्च असो किंवा कुठल्याही गोष्टी असो, आम्ही तो मॅक्झिमम पद्धतीने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. डायबिटीज केअरचा ॲसेस खूप इझिली अवेलेबल आहे, तर त्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही फायदा नक्की करून घ्या, एवढंच माझं सांगणं असेल.
नमस्कार, मी डॉक्टर दत्तात्रय गडाख, अध्यक्ष, IMA Sinnar branch. World जागतिक दिनानिमित्त चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने इथल्या ज्या कन्सल्टंट आहेत डॉक्टर भाग्यश्री पाटील शिंदे व चैतन्य हॉस्पिटल टीम यांनी जो आज मोठा mega diabetic and screening camp आयोजित केला आहे, त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे खूप साऱ्या टेस्ट या ठिकाणी करण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये urine albumin, uric acid, lipid profile, bone marrow density, diet consulting, vitamin D, foot examination, neuropathy, थायरॉईडचे patient असेल तर TSH, डायबेटॉलॉजीचं कन्सल्टेशन आहेत आणि डायटिशियन कन्सल्टेशन. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत हा जवळजवळ सेकंड डायबिटिक हब म्हणून नावारूपाला येत आहे आणि डायबिटीस, त्याच्याबरोबर मेटाबॉलिक डिसऑर्डर आणि ओबेसिटी अतिशय मोठी <clears throat> समस्या या ठिकाणी आपल्या भारताला समोर म्हणजे हे करत आहे, हेडसावते आहे, सॉरी. तर मी माझ्या संपूर्ण IMA सिन्नरच्या वतीने या कॅम्पला अतिशय चांगला शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आपण राबवला आहे. डायबेटिक न्यूरोपॅथी, डायबेटिक नेफ्रोपॅथी, त्याचबरोबर अनेक डायबिटीजचे कॉम्प्लिकेशन. आताच आपण एक डायबेटिक फूटचं पेशंटचं पण इव्हॅल्युएशन करून दाखवलं की डायबेटिक टाईप 1 डायबिटीसमध्ये की डायबेटिक न्यूरोपॅथी किती कॉमन असते आणि त्या वूंड लवकर का बऱ्या होत नाही. तर अशा प्रकारचे हे सर्व खोलवर माहिती आणि खोलवर ट्रीटमेंट या ठिकाणी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये भाग्यश्री शिंदे डॉक्टर यांच्या माध्यमातून आणि चैतन्य सुपर स्पेशल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं उपलब्ध होत आहे. तर मी सर्वच डायबिटीजच्या पेशंटला, रुग्णांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या संधीचा फायदा घ्यावा.
आज जागतिक मधुमेह दिन म्हणजे डायबेटिक जागतिक मधुमेह दिन या निमित्ताने चैतन्य हॉस्पिटलने हा जो उपक्रम आयोजित केलेला आहे, हा जो कॅम्प आयोजित केलेला आहे, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. कारण फक्त 150 रुपयामध्ये एवढ्या टेस्ट आणि एवढी माहिती मला तर वाटत नाही कुठे मिळू शकते. तर या चैतन्य हॉस्पिटलच्या सर्व डायरेक्टर आणि स्पेशलिस्ट डॉक्टरांना धन्यवाद. दुसरे असे की मी आता इथे डॉक्टर म्हणून उभा आहे, त्याचबरोबर डायबेटिक पेशंट म्हणूनही उभा आहे. आणि आता इतक्यातच मॅडमनी काही गोष्टी सांगितल्या डायबिटीजबद्दल, त्या बहुतेक गोष्टी मला लागू पडतात.
<laughs> कारण मला डायबिटिक मी फार असं माझी शुगर कधी हाय लेवलला पण नव्हती कधीच. साधारणतः 5-6 वर्षापासून मला डायबिटीस आहे, परंतु आता ज्या ज्या टेस्ट येत आहेत त्याच्यामध्ये मला डायबिटिक न्यूरोपॅथी, डायबिटिक नेफ्रोपॅथी हे सर्व काही येत आहे. पण डायबिटीस तसा कंट्रोल आहे, गोळ्यांवर औषधांवर आहे तरी कंट्रोल आहे. तरी पण हे उपद्रव, मराठीत त्याला कॉम्प्लिकेशन किंवा मराठीत उपद्रव म्हणतात, हा हे ज्या गोष्टी आहेत ह्या मला उद्भवलेल्या आहेत. ह्या गोष्टींना मी फेस करतो आहे. तरी वेळेवर औषधी घेणे आणि आनंदी राहणे हे फार ह्या डायबिटिकमध्ये महत्त्वाचं आहे. कुणी डायबिटिक आहे म्हणून नर्वस होऊ नये, एवढाच मी एक सल्ला देतो.
मी डॉक्टर श्यामसुंदर झळके, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि वैद्यकीय क्षेत्रात गेल्या 30-35 वर्षापासून कार्यरत आहे. सिन्नरमधील चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल एकमेव असं हॉस्पिटल आहे की गेल्या वर्षापासून जो डायबेटिक किंवा मधुमेहाचं जे शिबिराचं आयोजन करत असते. मधुमेह 14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा केला जातो. तर मधुमेहाबद्दलची जी भीती होती आजकाल ती कमी होत चाललेली आहे, कारण या मधुमेहाबद्दल जनजागृतीची अतिशय गरज आहे. आणि सिन्नरसारख्या निमशहरी भागामध्ये किंवा शहरामध्ये यापूर्वी कधी आयोजित कॅम्प केले जात नव्हते, परंतु आता अवेअरनेस वाढल्यामुळं या मधुमेहाबद्दलची भीती अतिशय कमी झालेली आहे. मी सुद्धा डायबिटिक पेशंट आहे आणि मी नियमित त्या पद्धतीने आचार किंवा आहार विहार आणि योग्य ती ट्रीटमेंट मी घेतो. डॉक्टर भाग्यश्री शिंदे मॅडम यांची ट्रीटमेंट मला चालू आहे आणि व्यवस्थित मला त्याचा म्हणजे कंट्रोल डायबिटीस राहण्यात मला पुष्कळ मदत होते. तर मधुमेह हा खरा आहार विहार आणि आपलं जे व्यायाम याचा अभाव असल्यामुळं डायबिटीसचं महत्त्व आपल्याला त्या दृष्टीने डायबिटीसबद्दल जनजागृती किंवा त्याबद्दल माहिती घेणं अतिशय उपयुक्त आहे. सुपर स्पेशलमध्ये आत्ता सगळ्यांनी सांगितलं, एवढ्या महागड्या टेस्ट आणि खर्चिक टेस्ट या कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला फ्रीमध्ये मिळत आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि यापुढेही चैतन्य सुपर स्पेशलिस्ट वेगवेगळे सामाजिक उपक्रम आणि वैद्यकीय शिबिरे राबवत राहणारच आहे.